आज वाळुंज या गावामध्ये शासनाने गोरगरिबांसाठी एक सुंदरशी अशी मिनी घाटी प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. आज आपण बघू शकता, आज मी स्वतः एक महिला या ठिकाणी डिलिव्हरीसाठी घेऊन आलो बाळंतपणासाठी, परंतु आज बघू शकता टाइम फक्त 7:30 वाजले, 7:45 या वाजले या ठिकाणी वाजले आहेत. एकही कर्मचारी, एकही आरोग्य अधिकारी, तीन तीन मेडिकल ऑफिसर या ठिकाणी दिलेले आहेत वाळुंज महानगर या वाळुंज गावासाठी. एकही मेडिकल अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. सर्वसामान्यानं जीवन जगायचं कसं, सर्वसामान्यानं उपचार घ्यायचा कसा, हा मोठा या प्रश्न या महाराष्ट्रामध्ये, या मराठवाड्यामध्ये, जिल्ह्यामध्ये पडलेला आहे. म्हणून आज वाळुंज या प्राथमिक आरोग्य केंद्रामधून मी या ठिकाणी आवाहन करतो, तालुका आरोग्य अधिकारी असतील, जिल्हा आरोग्य अधिकारी असतील, यांना ठणकावून सांगतो, जर शासन लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राला उपलब्ध करून देतात, रुग्णसेवा या ठिकाणी उपलब्ध झाली पाहिजे, सर्वसामान्यातला रुग्ण या ठिकाणी जगला पाहिजे, त्याला उपचार भेटला पाहिजे. आपले राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी सांगतात की आज आपण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र एवढं सुसज्ज या ठिकाणी केलेलं आहे की सर्वसामान्यातला सामान्य व्यक्ती या ठिकाणी त्याला उपचार घेतला पाहिजे, या ठिकाणी त्याचे बाळंतपण झालं पाहिजे, डिलिव्हरी झाली पाहिजे. परंतु या ठिकाणी या तीन मेडिकल ऑफिसरांना या ठिकाणी माज चढलेला आहे. लाखो रुपये या ठिकाणी महिना घेतात. आज मी या ठिकाणी सांगतो की हे लाखो रुपये जातात कुठं? सर्वसामान्याला या ठिकाणी आरोग्याची जी सुविधा असते त्या ठिकाणी उपलब्ध भेटत नाहीये. या ठिकाणी एकही कर्मचारी, एकही शिपाई या ठिकाणी मुख्यालय राहत नाहीये. आज तुम्ही वस्तुस्थिती बघू शकता. आज या ठिकाणी साखळी या ठिकाणी कुलूप लावलेले आहे. शासन करतं काय? आंधळ दळतं आणि कुडतं पीठ खातं अशी या ठिकाणी गंमत झालेली आहे. म्हणून आज मी या लाईव्हच्या माध्यमातून आरोग्य अधिकारी असतील, जिल्हा अधिकारी, आरोग्य अधिकारी असतील, आरोग्य मंत्री असतील, यांना या ठिकाणी सांगतो की साहेब, आमच्या आरोग्याकडे ध्यान द्या. आम्ही गोरगरीब समाज आहे, दीनदलित समाज आहे. आम्ही या मिनी घाटीच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या या ठिकाणी आम्ही उपचार घेतो, परंतु आम्हाला 7 वाजले, 6:30 वाजले, 6 वाजले तर आरोग्य केंद्र या ठिकाणी असं बंद असलं तर आम्ही उपचार घेणार कसं, आम्ही जाणार कसं? आम्हाला मोठमोठे दवाखाने आम्हाला या ठिकाणी परवडत नाहीये, मोठमोठे हॉस्पिटल आम्हाला या ठिकाणी परवडत नाहीये. म्हणून आम्ही प्राथमिक आरोग्याच्या केंद्राचा धावा करतो. आणि आजच नसून सातत्यानं या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र 6 वाजले की या ठिकाणी कुलूप लावलेलं असतं. म्हणून या ठिकाणी जे मेडिकल ऑफिसर असतील, जे कर्मचारी असतील, जे डॉक्टर असतील, तत्काळ यांना निलंबित करून यांचा एक महिन्याचा पगार या ठिकाणी कपात केला पाहिजे, असे मी या ठिकाणी आरोग्य अधिकारी तालुका असतील, जिल्हा असतील यांना मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि लवकरच उद्या या मेडिकल जे ऑफिसर असतील यांच्या संदर्भात लेखी तक्रार देऊन यांना कसं या ड्युटीवरून, या नोकरीवरून पाय उतार करता येईल, यांचा कसा जो एक महिन्याचा पगार आहे तो शासन सेवेमध्ये कसा घेता येईल, याच ठिकाणी मी या ठिकाणी थांबतो. आणि उद्याची जी लढाई असेल, मग तालुका आरोग्य अधिकारी असेल, जिल्हा आरोग्य अधिकारी असेल, यांच्यासोबत मी चर्चा करून यांच्यावर तत्काळ कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे आणि गोरगरीब समाजाला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, एवढंच या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, धन्यवाद.